नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगलेत जुन्या वादातून मारहाण, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. माणगाव, तालुका हातकणंगले येथे जुन्या वादाच्या कारणावरून झालेल्या मारहाणीच्या घटनेत चौघांविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी दादासो अण्णा वडर, वय वर्ष 53, व्यवसाय शेती, राहणार शिवाजी चौक, माणगाव यांनी तक्रार दिली आहे. तक्रारीनुसार बुधवार दिनांक 5 रोजी सायंकाळी सुमारे 4 वाजता समतानगर येथील स्वप्नील संभाजी माने यांच्या घरासमोर रस्त्यावर फिर्यादी दादासो वडर हे आपल्या पुतण्यासह साक्षीदारांशी बोलत थांबले असताना आरोपी रोहित धोंडीराम माने, वय वर्ष 30 याने हातात काठी घेऊन येत्या जुन्या वादातून फिर्यादीच्या डाव्या डोळ्यावर मारहाण केली. यावेळी आरोपी धोंडीराम शिवमूर्ती वय वर्ष 53, हरी शिवमूर्ती माने वय वर्ष 50 व सोनू गवळी वय वर्ष 24, पूर्ण नाव माहीत नाही, यांनी फिर्याद तसेच सोबत असलेल्या साक्षीदार सुहास बाबुराव वडर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची तक्रारीत नमूद आहे. या घटनेप्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक आदेश फौजदार चव्हाण करत आहेत. गुन्हा दाखल करण्याची नोंद पोलीस हवालदार पाटील यांनी केली आहे.